निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. संघटित गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी पिंपरीतील पवार टोळीवर आणि निगडीतील जाधव टोळीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियमांतर्गत मोक्का कारवाई केली आहे. पिंपरी पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये टोळी प्रमुख अविनाश पवार, संतोष चौगुले, यश गरुड, निसार शेख, रेणुका पवार, ज्ञानेश्वर उर्फ माऊली पाटील, रंजना चौगुले यांचा समावेश आहे. या टोळीवर अकरा गुन्ह्यांची नोंद आहे. निगडी पोलिसांनी केलेल्या मोक्याच्या कारवाईमध्ये टोळी प्रमुख जितेंद्र जाधव, आकाश उर्फ बबलू मोरे, अमन शेख, विधी संघर्षित पालक यांचा समावेश आहे. या टोळीवर सात गुन्ह्यांची नोंद आहे. टो दोन्ही टोळीतील सदस्यांनी स्वतःची संघटित टोळी तयार करून अवैध मार्गाने आर्थिक फायदा मिळवण्याच्या उद्देशानं तसेच स्वतःच्या गुन्हेगारी टोळीचं वर्चस्व आणि दहशत प्रस्थापित ठेवण्यासाठी हिंसाचाराचा वापर केला. घातक हत्यारे बाळगून दहशत निर्माण केली. खुनी हल्ला, दरोडा, दरोड्याची तयारी, गंभीर दुखापत, दुखापत, कट रचणं, तोडफोड करणं, विनयभंग करणं, बेकायदेशीर शस्त्र बाळगणं अशा प्रकारचे गंभीर गुन्हे या टोळक्यांवर आहेत. त्यांच्या विरोधात मोक्याच्या कारवाईचे आदेश अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी यांनी दिले आहेत. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अप्पर पोलीस आयुक्त परदेशी, उपायुक्त संदीप डोईफोडे, स्वप्ना गोरे, सहाय्यक आयुक्त विशाल हिरे, बाळासाहेब कोपणर यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपरीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कडलग, निगडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शत्रुघ्न माळी, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अनिल देवडे, पोलीस अंमलदार सोनटक्के, ओंकार बंड, सचिन चव्हाण, व्यंकप्पा कारभारी यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत गुन्हेगारीचं उच्चाटन करण्यासाठी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी कारवाईचा धडाका लावला. यात दोन हजार चोवीसमध्ये अठरा संघटित गुन्हेगारी टोळ्यांमधील अठ्ठ्याण्णव गुन्हेगारांवर मोक्याची कारवाई करण्यात आली आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.